मला असं म्हणायचं की अकरा वर्षांच्या संघर्षानंतर सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीना माझी आणि संभाजीराजे यांची युती झाली आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली हा तालुक्याच्या जनतेच्या भयासाठी आणि विकासासाठी युती आहे आता जे आमच्या विरोधी उमेदवार संजय मंडिकांनी जे उभे केलेले आहेत ते आहेत सगळेच कारखान्याचे कर्मचारी त्यांच्या पत्नी त्यांची आणि अशा पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहेत म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांच्यानुसार विश्वास राहिलेला नाही आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्नुषा विनोद निवडून आली त्या नायकुडी या तरुणी ना। स्वतः की मी मुश्री साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी दे उमेदवारी दिली आहे त्यात मनी अँड मसल पॉवरचा कुठं संबंध आला संजय मंडिकांचं अतिशय अज्ञान आहे एडी मधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झालेली आहे एकही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही त्यापूर्वीसुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते त्यामुळे यावेळा सुटण्याची आवश्यकता साठी करण्याची आवश्यकता नव्हती तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे के म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे कारण त्यांच्या राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जमणी आहेत की एखाद्या जमिनीच्या चुकण्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही त्यांनाही वाटलं की अकरा वर्ष संघर्ष करून आपण आपण या तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या लोकांसाठी आपण काही करू शकत नाही असे असा निर्णय त्यावेळी खासदार सदाशिव मंडळी आणि विक्रमजी राजे यांनी घेतला होता त्यांच्याही दहा वर्षाच्या संघर्षाच्या काळात जवळजवळ धा खून पडलेली होती अनेक लोकांची डुकी फुटलेली होती तरी या दोघांनी तालुक्या भरायचा निर्णय घेतला त्या दोघांचा आदर्श घेऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे योग्य तो निर्णय जनता घेणारच आहे कारण जनतेनं ओळखलेला आहे म्हणून तर परवा लोकसभेमध्ये काय झालं आपण सगळ्यांनी आहे आता त्यांची जी भूमिका आहे किंवा आम्ही दोघं एकत्रानं जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत जनतेचा विश्वास कधी कधीही आम्ही केला नाही आता परवा झाल्यामध्ये लोकसभे निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिकी मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला विधानसभेमध्ये एखादा राजकीय व्यक्ती एक सुरत लुटायची म्हणून खजिला लुटतो आणि खजिला लुटायचा म्हणून आणि पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्याबद्दल मी अजून बोलायलो बाद दूर दूर तर जायची मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही कारण त्याने आपलं तोंड आवडावं आणि त्याने सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे आज माझे आमदार माझे ज्येष्ठ मित्र संजयबा गाडगे जिल्हा परिषद माझी शिक्षण समिती सभापती अमरीश्री गाडगे यांची भेट झाली बँकेमध्ये आणि जो युतीबाबतची जी घटना घडली त्याची सविस्तरपणानं मी त्याच्याशी चर्चा केली त्यांना माहिती दिली आणि मला वाटतं त्याचं समाधान झालं असेल आणि आम्ही मी संजय बाबा घाडगे आणि समीर गाडगे यापुढे तिघेही आम्ही एकत्र येऊन या एकत तालुक्याचा जिल्ह्याचा राजकारण करणार आहोत आम्ही संजय मंडिकांना या तुलख्या बाहेर काढलेलं नाही आम्हाला ज्यावेळा युतीची बैठक झाली चंद्रकांत दादांच्या बदल्यावर तेव्हा मी उपस्थित होतो मुन्ना महाडिक उपस्थित होते नंतर दादा उपस्थित होते प्राध्यापी आंबेडकर साहेब उपस्थित होते आणि आमदार विनयपुरे उपस्थित होते त्यावेळा मला आंबेडकर साहेबांना विचारलं की तुम्ही तिघं मिळून आ, युती तिन्ही पक्ष मिळून करा तरी म्हणजे संजय संजय मंडिकांच्या बद्दल आज मुरबुडमध्ये त्यांच्याकडे असलेले राजकारण जमाजे माझ्याकडे आले आहेत ते नगराधी उमेदवार आहेत माझ्याकडे असलेले उमेदवार प्रवीण पाटील त्यांच्याकडे गेले आहेत ते त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे तिथं समजता होणं अवघड आहे आणि तिथं जर समजता आलं तर कागदमध्ये होणं अवघड आहे त्यावेळी नगरपालिकेमध्ये आमचं समझौता होणं हे अशक्य आहे असं मी त्याच वेळा सांगितलं होतं परंतु ज्या पद्धतीनं ते अस्वस्थ झालेले आहेत आम्ही तिघं एकत्र आल्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही युती म्हणून काम करण्याची आमची इच्छा आहे योग्य ते करायचे परंतु अशा पद्धतीनं वक्तव्य करणं बिनबिवचे आरोप करणं हे संजय मलिकांनी सोडून द्यावं असा एक इशारा मी आज या निमित्त त्याला दिला आहे बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शह्याण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे